नमस्कार मित्रांनो, मैत्रिणींनो, भावांनो, बहिणींनो, तर तुमचं स्वागत आहे आपल्या या नवीन व्हिडिओमध्ये. तर आज काय केलं आहे ते दाखवतो. होता तो घेतला आहे तिकडे सरकवून, म्हणजे खेचून तिकडे घेतला आहे. तर हा बघा इकडे घेतला आहे आणि इकडून लावले आपण मोटार इकडे या हा पाणी खाली करायला, कारण आपण यात सोडणार होतो कोई किंवा अजून काय दुसरं. पण आता मी विचार केला की यात आपण मॉली सोडूया, कारण मॉली पण आपल्या वाढत नाही आहेत, म्हणजे ब्रीड नाही होत आहेत जास्त. तर त्यांना एवढ्याशा छोट्याशा टँकमध्ये ठेवून काय फायदा होणार नाही आहे. तर आता हे एवढ्याशा राहिल्यात, तर त्याच्यामध्ये बोललो की सोडून देतो आणि जर एक्स्ट्रा मागवल्या आपण तर मग त्यात सोडेल. तर सध्या तरी हा टँक खाली करून घेतो, साफ करून घेतो आणि मग नंतरला दाखवतो. आणि आज आपण बोललेलो की हा टँक खाली करायचा आहे, तर पहिले बघूया किती कॅपॅसिटी देते आपली मोटर या ह्याला, म्हणजे आपल्या या टँकला. आणि आता आपण भरून घेऊया तो टँक जो आपला विनाईल लावलेला होता. तर बघूया फुटतोय की काय होतंय, की पाणी लिकेज होतोय की नाही. तर ठीक आहे, पहिले आता हा भरून घेऊया आणि नंतर तुम्हाला मग दाखवतो. केलं आहे तर आता इकडे लक्ष द्यावे लागेल की लिकेज होतं आहे की नाही होतं आहे. तर इकडनं जेव्हा पाणी पडेल म्हणजे इथनं टँकमधून, तेव्हा आपल्याला समजेल की लिकेज आहे की नाही आहे. आणि अजून एक गोष्ट म्हणजे आपले हां ही काच फाकते की नाही, म्हणजे पूर्ण तुटते की नाही. तर पूर्ण भरून ठेवणार आहे आपण आणि इकडे नाही बसणार, कारण इकडे जर फुटली तर तोंडा विंडावर येईल. तर ठीक आहे, आता पूर्ण टाकी भरतो, जर काय मध्येच झालं तर तुम्हाला दाखवतो. तर मित्रांनो आता फार्म हाऊसला आलो आहे आणि ही टाकी अर्धी दिसली म्हणून बघायला गेलो. तर हे बघा, तर इथून आणि इकडून तर हे लिकेज आहे, तर ही टाकी तर होऊ शकत नाही. सो ठीक आहे, आता ही टाकी कॅन्सल, एवढी मेहनत गेली पाण्यात. आणि आता आपण दुसरी टाकी हे करतोय, म्हणजे जे बोललेलो काल 4 फुटाची आपली ही आहे टाकी. तर इथे सिलिकॉन काढले सगळं, तर आता त्याला पुसून घेतो आणि मग नंतर सिलिकॉन लावून घेतो. तर मित्रांनो नेमका टायमावर सिलिकॉन संपला, तर ठीक आहे, असू दे. आता आपण करूया तिकडे टाकी रिकामी, कारण टाकी रिकामी करायचीच आहे आपल्याला. तर ठीक आहे, आता हे जरा साईडला घेतो आणि मग वॉल चालू करतो. मित्रांनो आता हे केले चालू, हे चालू, हे बघा कॉक ऑन केला आहे आणि इकडे पाणी येत आहे पूर्ण. तर पुढे आपण अशी जाळी लावली जेणेकरून पिल्लं बाहेर नको जायला, आणि जरी गेली तर मग तो आपला काय बॅड लक समजायचा, कारण प्रेशर खूप असतो आणि त्यातून पण पिल्लं गेली तर मग ते आता काही त्याला ऑप्शन नाही आपल्याकडे. बट ठीक आहे, आता पूर्ण घाण निघून जाईल यातनं. आणि हे बघा तिकडे पाणी निघालं असेल मला वाटतं, दाखवतो. अरे इथे पूर्ण मधलं बंद करून टाकलं आहे त्याच्यामुळे, नाहीतर मग इकडून पण पाणी आलं असतं थोडं थोडं. तर ठीक आहे, कारण इकडून वॉल ऑन आहे त्याच्यामुळे तिकडून डायरेक्ट बायपास होईल पाणी. पण आता इकडून पाणी तिकडे जातोय की नाही बघायला लागेल.
हा जातो इकडून, आवाज तर येतोय पाण्याचा, तर जात असेल, पण आपण ते सगळं बाजूला करून बघूया. चला आता बाहेर जाऊ. मित्रांनो, मला वाटते पावसाळ्यानंतर पहिल्यांदाच मी इकडून पाणी सोडत असेल किंवा दुसऱ्यांदा काय माहिती नाही, पण पहिल्यांदा मला तर वाटते. आणि हे बघा, इथून पाणी जातोय डायरेक्ट आपल्या या इथं जो आपला तलाव बनणार होता, छोटासा पॉन्ड, त्याच्यात. तर ठीक आहे, आता पूर्ण पाणी यात साठेल सगळं. तर पाणी प्रेशरने येतोय. तर चला आता आतमध्ये जाऊया आणि आतमध्ये टँक खाली होईपर्यंत वाट बघूया. मित्रांनो सॉरी यासाठी, कारण आपण हे कॅन्सल करतोय. जे आपण हे करत होतो की पाणी काढायचा प्रयत्न करत होतो, तर का नाही काढत आहे त्याचं एक कारण सांगतो तुम्हाला. एक आठवड्यातच आपला हा प्लास्टिक जो आहे तो आपण नवीन टाकणार आहे. बघा, ही जी टाकी आहे ती रिओपन होणार आहे, रियूज होणार आहे. त्याच्यामुळं मग या टाकीतलं आपण कापड टाकायचं आहे, त्याच्यामुळं परत आपल्याला पुन्हा एकदा ही टाकी जी आहे ती आपल्याला खाली करावी लागणार आहे, कारण चिलापी आपल्याला त्या मोठ्या टाकीत सोडायचे आहेत. त्याच्यामुळे मग परत इश्यू होईल, कारण पाण्याचं मेंटेन पूर्ण ठेवणं मुश्किल होऊन जाईल. तर ठीक आहे, आता हे जे एवढं पाणी आहे त्यात अजून आता फिल करूया आणि तेवढंच नवीन पाणी पण भेटेल कोळंबीला आणि मग ह्यांना. तर ठीक, आता सॉरी, आता सगळे परत नाराज वगैरे होतील, पण मला पण उत्सुकता जास्त आहे की यात मासे किती मोठे झाले ते बघायचे. पण 2-3 दिवसात परत आपल्याला खाली करायचीच आहे, त्याच्यामुळं मग म्हणजे आठवड्याभरात तर परत प्रॉब्लेम होईल चिलापीसाठी. तर ठीक आहे, आता असू दे. आणि कोळंबीसाठी पण प्रॉब्लेम होईल, कारण दोन्ही पाणी एकसाथ चेंज होतील दोन दोन वेळा, म्हणून जरा भीती वाटते. तर ठीक, आता परत फिल करायला लावूया पाणी आणि मग नंतर दाखवतो तुम्हाला. तर मित्रांनो, ही टाकी झाली भरून, आता ही टाकी लावली भरत. म्हणजे ही टाक्या ज्या आहेत त्या थोड्याच भरल्यात, जास्त नाही भरल्यात. आता ही टाकी भरत लावले, हे बघा. तर यात सोडायचे आहेत आपल्याला मॉली. तर ठीक आहे, आता मॉलीसाठी मग टँक सेटअप करायला लागेल. तर जी आपली ती खडी आहे तिथे थोडीशी, तर ती आपण यात टाकणार आहे, म्हणजे का तर पिल्लांना लपण्यासाठी. आणि ही दगडे पण त्यात टाकणार आहे आपण. आणि कुठली खडी ती दाखवतो तुम्हाला, हे बघा ही वाली. तर ही थोडीच आहे, तर ती काढून दाखवतो. तर मित्रांनो, या दोन टँकचं पाणी घाण झालेलं, तर आता हे बघा पूर्ण क्लिअर केलं आहे आणि यालासुद्धा. तर आता इथे फील होतोय पाणी. आणि आज सगळ्यांना संध्याकाळी खाणं टाकणार आहे, कारण दुपारी नाही, कारण टाईम निघून गेला आहे. आणि आता हा टँक भरू दे आणि मग नंतरला तुम्हाला दाखवतो. टँक भरून झाला आहे, हा पण झाला आहे. आणि आता हा पण अर्धा भरला आहे बघा, हा टँक पण आपला अर्धा भरून झाला आहे. तर हे बघा, मच्छर तिथे आलेत दाखवतो. हे बघा, इथे आहेत, तिथे आहेत आणि इथे सुद्धा आहेत. तर ठीक आहे. आणि आपली बेटा फिशची अपडेट बघायची राहिली. मी पण दिवसभर माझ्या माझ्या लक्षात नाही की आपल्या इथे बेबीज आहेत, एग्स आहेत. आई शपथ, हे बघा. तर हे बघा किती सारे बेबीज आहेत, इथपर्यंत आहेत. तर पूर्ण इथे बेबीज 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 झालेत. तर मित्रांनो, आता वाजलेत 5:15 आणि हा बघा कसा पाऊस धरलाय बेकार. तर आता वरती प्रतीक्षाने मी गेलेलो, तर वरती आपला प्लास्टिक सरकवून घेतला, कारण पूर्ण उडालेला, जेव्हा हवा येते तेव्हा उडतो. आणि हा आपल्या घराचा मागचा परिसर, इकडे कोकम, आंबा, चिंच वगैरे सगळं. तर आता आलाय चांगलाच पाऊस. आता फार्म हाऊसला जाऊन बघू. आता थोडा कमी होते, तर आता गेलो तर भिजेल. तर आता पुढे जाऊन बघूया काय वातावरण आहे. तर हा बघा पाऊस पडतोय कसा, एकदम भारीवाला. तर मित्रांनो, आता आले फार्म हाऊसला आणि आता वाजलेत 7ला 10 मिनटं आहेत. आणि हा बघा आपल्या इथलेच कुत्रा आहे. तर पण लय चॅप्टर आहेत, आपल्या कोंबड्यांच्या मागं लागतात, लय डेंजर आहे. आणि आता 7ला 10 मिनटं आहेत आणि आता आले फार्म हाऊसला, कारण माझं कमीत कमी 2 तास तर आमचे असेच गेले, कारण घराच्या वरती आपलं जे घर खोललं आहे त्याच्यावरती पूर्ण आपले असे कसे चाळ टाईप घर आहे, त्याच्यामुळे ते वाशांमध्ये साप होते. तर ते सापाचं नाव मी इथे देतोय कारण मला आता आठवत नाही. आणि तो साप बिनविषारी होता आणि झाडावरती राहणारा होता, पण ते मेल फिमेल दोन्ही होते, कारण आता मीटिंगचा सीझन चालू आहे त्याच्यामुळे ते आलेले. तर ते नेमके आपल्या घरावरच आलेले आणि मी नुकताच चहा पित होतो, तर चहा पिता पिता ते दिसले. तर ठीक आहे, असू दे. ते सर्पमित्र आपण बोलवले आणि सर्पमित्र पकडून नेलं सर्पमित्राने. तर आता दाखवतो तुम्हाला फार्म हाऊसचं अपडेट. बोर्ड होता तो सकाळी तिकडे नेला ते सांगितलं, आणि इकडे जे बल्ब लावलेला तो आता इकडे लावला आहे. आणि आता इकडे बघा कसं मस्त उजेड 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 आहे आणि इथपर्यंत उजेड येतोय त्याचा. तर अजून एक बल्ब आपल्याला ॲड करावा लागेल, तर हळूहळू करू तो पण ॲड. आणि आता बघा तिकडे कोंबड्या गेल्यात बसायला. तर आता सगळ्यांना फीड टाकून घेतो, कारण काल फीड आपण प्रॉपर दिलं नाही आहे त्यांना, त्याच्यामुळे. तर ठीक आहे, आता फीड आणलं आहे हे बघा. तर आता ते टाकून घेतो, नंतर तुम्हाला दाखवतो. तर मित्रांनो, सगळ्यांना फीड देऊन झालं आहे. तर आजची कामं सगळी आपली आटपलेत. तर व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून सगळ्या व्हिडिओ तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचतील. तर आता भेटूया नेक्स्ट ब्लॉगला, तोपर्यंत बाय.